हदगाव तालुक्यातल्या प्रसिद्ध असलेल्या हेमाडपंथी श्री क्षेत्र केदारनाथमध्ये शिवसेना शिंदे गटाचे आमदार बाबुराव कदम यांनी दर्शन घेऊन महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. विशेष म्हणजे 15 वर्षांपासून आमदार बाबुराव कदम यांनी संघर्ष करून ह्यावेळेला महायुती सरकारमधनं आमदार म्हणून विजयी झालेत. प्रथमच त्यांची आमदार म्हणून श्री क्षेत्र केदारनाथमध्ये महापूजा आणि अन्नदान पार पडले.
साहेब, श्रावणातला पहिला सोमवार आहे आणि पहिली आमदार म्हणून महापूजा आहे, कसं वाटतंय तुम्हाला?
मी केदारनाथ मंदिर केदारगुडा इथं आम्ही दरवर्षी येत असतो. दरवर्षीच नाही, 12 महिने सुद्धा येत असतो, परंतु श्रावण महिन्यातला हा पहिलाच सोमवार आणि असंख्य भाविक दर्शनासाठी केदारनाथ मंदिरामध्ये येत असतात आणि दरवर्षी ही हिरवळ, इथले जे महंत आहेत मृत्युंजय भारती आणि हा परिसर आपण तुम्ही सर्वांनी बघितलाच असेल. अतिशय मनाला समाधान मिळते. त्याचबरोबर बाजूला असलेलं केदारनाथ डॅम, तलाव, जे पर्यटन स्थळ म्हणूनच नाही तर पूर्ण नांदेड जिल्हा, बाजूलाच असलेला आपला यवतमाळ जिल्हा आणि महाराष्ट्रातल्या सगळ्याच कानाकोपऱ्यामधून, काही तेलंगणातली सुद्धा मंडळी दरवर्षी भाविक दर्शनासाठी मंदिरात येत असते आणि वरच्यावर ही परंपरा वाढतच चाललेली आहे.
साहेब, शेतकरी अडचणीत आहे, कर्जमाफीची अपेक्षा करते, काय मागणी आहे केदारनाथ देवस्थानाकडे?
नाही, कर्जमाफी होणारच आहे. त्याच्यामुळे काही शेतकऱ्यांनी शंका घ्यायची. जे जे वचननाम्यामध्ये आहे ते ते विषय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी राज्यपाल महोदयाच्या अभिभाषणावर चर्चा करते वेळेस नागपूर हिवाळी अधिवेशन असो किंवा अर्थसंकल्पीय बजेट अधिवेशन असो, दोन्ही अधिवेशनामध्ये एखादी मिहित घोषणा तुमच्या समोर करणं म्हणजे एखाद्या वेळेस चुकीची असू शकते, खोटी असू शकते, परंतु महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री ज्यावेळेस एखाद्या राज्यपाल महोदयाच्या अभिभाषणावर चर्चा करते वेळेस सभागृहात बोलतात त्यावेळेस ती द्यायच लागते आणि देणारच आहेत. परंतु सध्याची परिस्थिती तुम्हाला सुद्धा माहीत असेल किंवा काही गोष्टी मला बोलता येत नाहीत, परंतु ज्याच वेळेस काही वेळ लागेल, परंतु कर्जमाफी होणारच आहे.